सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघात विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. राज्यमार्ग दोनशे सत्तावन्न ते पारडी, दिग्रस, कोंद्र, कसबे, धावंडा, वडगाव, औंढा, जलालधाबा, नांदापूर, हरवडी, सोडेगाव, सांडस, पारडी, मालेगाव, पिंपरी रस्ता.
आमचा जो हा रस्ता फार खराब झालेला होता, त्यामुळं रस्त्यामुळं खूप शैक्षणिक समस्या असो की आरोग्यविषयक आरोग्यविषयक म्हणजे प्रत्येक महिलाला किंवा डिलिव्हरीला जायचं काम पडलं तर रस्त्यामुळं अडचण यायची आणि शेतीविषयक समस्या एवढ्या होत्या की पाहायचा प्रश्न नाही. आता जो रस्ता झाल्यामुळं आम्ही शेतीचा विकास झालेला आहे, मुलाला जायला शाळेची व्यवस्था झालेली आहे, दळणवळण व्यवस्था सुरळीत झाल्यामुळं त्या रस्त्याचा आम्हाला फायदा झालेला आहे. हां, वडिलांची माझ्या त्या तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळेच या रस्त्यामुळं त्यांनाही अं, जीवनदान मिळाल्यासारखीच गोष्ट झालेली आहे.
अंबा, रेडगाव, जवळा, पांचाळ, डोंगरकडा, महालिंगी ते जिल्हा हद्द.
खड्डा का रस्ता हा काय हा भागच कळत नव्हता. एक साइड चांगला होता, एक साइड एकदम निव्वळ खराब होता. जायला आता शाळेचे विद्यार्थी जात असतील ते चांगल्या रस्त्याने जायचे, मग ते गाडी वाहनाला त्रास व्हायचा. या रस्त्याचं रुंदीकरण जे वाढलं मार्केटमध्ये ते उत्तम प्रकारे चांगलं झालेलं आहे. कारण का आता बैलगाड्या राहतात, बैलगाड्यामध्ये तुम्हाला एक साइड बैलगाड्या चालतात, एक साइड वाहनं चालतात, मग आणि रस्ता उत्तम प्रकारे चांगले झालेला आहे.
यापैकी काही कामे पूर्णत्वास आली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. या कामांमुळे नागरिकांची खराब रस्त्यांमधून सुटका होणार आहे. त्यांचा रोजचा प्रवास सोपा होणार असून शेतमाल वाहतूक सहज शक्य होणार आहे. चांगल्या रस्त्यांमुळे कृषी, उद्योग, व्यापार या क्षेत्रांना फायदा होणार आहे. कांडली, बोथी, रामेश्वर, वडगाव, गिरगाव, वसमत आशियाई विकास बँक अर्थसहाय्य प्रकल्पातील हा रस्ता असून याचे काम प्रगतीपथावर आहे. येथे रस्ता रुंदीकरणासह दर्जेदार प्रशस्त रस्ता होणार आहे. त्यामुळे वाहतूक जलद होणार असून वेळेचीही बचत होणार आहे. ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे कळमनुरी मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.